नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Aaji Cha Khau या चॅनलमध्ये. ही माझी आजी नीता रानडे आणि मी तिची नात नेहा रानडे. ह्या चॅनलमधून आजी आपल्याला नवीन नवीन छान टेस्टी रेसिपी शिकवणार आहे. तर आज कोणती रेसिपी करायची आहे?
आज आपल्याला सूप करायचं आहे.
Mix vegetable soup करायचं आहे.
mix सूप करायचं आहे.
ओके, आपण बघूया मिक्स व्हेजिटेबल सूपला काय काय लागतं.
एक वाटी शिमला मिरची, एक वाटी टोमॅटो, एक गाजर, एक बटाटा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. थोडीशी साधी मिरची पण त्याच्यात घातलेली आहे. काळी मिरी पण घालतो, दोन काळी मिरी घातलीत. आणि हे सगळं आपण आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. मी कुकरमधून काढलं ते आता थोडंसं नॉर्मल आलं पाहिजे आणि ते जरा मॅश करून घेते आणि मग मी मिक्सरला लावणार. त्याच्यात मग मिक्सरमधून फिरवून फोडणी घालणार. मिक्सरमध्ये टाकते. आता मी पातेलं तापत ठेवलं आहे. पातेलं तापलं की त्याच्यात मी एक चमचा तूप घातलं. जिरं घातलं. जिरं तडतडलं की त्यात मी हिंग घालणार. हिंग घातला की त्याच्यात चवीनुसार मीठ. मस्त असा रंग छान आलेला आहे भाज्यांचा. आता हे मस्तपैकी मी पिऊन दाखवते. हम्म, मस्त एकदम. आ.
आजीच्या अशाच अजून रेसिपीज बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.